नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की गावरान कुक्कुटपालनामध्ये आम्हाला इन्क्युबेटरचा वापर तर करायचा आहे, पण गावरान कुक्कुटपालनामध्ये नक्की कोणत्या इन्क्युबेटरचा वापर करावा? आज आम्हाला सेमी ऑटोमॅटिक इन्क्युबेटर माहीत आहे, आज आम्हाला फुल ऑटोमॅटिक इन्क्युबेटर माहीत आहे. मग आपला जो गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय आहे, या व्यवसायाला आपल्याला मोठ्या स्केलवर न्यायचे. जर असं करायचं असेल तर आधुनिक तंत्राचा वापर तर करावाच लागतो. मग आधुनिक तंत्राचा वापर करत असताना नक्की कोणतं इन्क्युबेटर आपण खरेदी करावं, हा सगळ्यात महत्त्वाचा या ठिकाणी असणारा सवाल आहे. आणि हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवाच्या मनात हा सवाल आहे की मला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, मला करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाकडे बघायचं आहे. पण ज्या वेळेस आपण करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाकडे बघत आहात त्यावेळेस आपल्याला आधुनिक तंत्राचा वापर करावा लागणार आहे, त्यावेळेस आपल्याला आधुनिक तंत्राचा स्वीकार करावा लागणार आहे. आणि गावरान कुक्कुटपालनातील आधुनिक तंत्र म्हणजे कोणतं, तर लक्षात घ्या मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनातील आधुनिक तंत्र म्हणजे इन्क्युबेटर मशीन. होय मित्रांनो, आधुनिक तंत्र म्हणजे पिल्ले काढणारी मशीन. आतापर्यंत आपण काय करत होतो की गावरान कोंबडीच्या खाली अंडे ठेवत होतो, त्या माध्यमातून पिल्ले प्राप्त करत होतो. पण गावरान कोंबडी वर्षभर पिल्ले काढून देऊ शकत नाही. आणि काय होते मित्रांनो की उन्हाळा आला की पिल्ले निघत नाहीत, पुन्हा त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये विजांचा कडकडाट आहे, ढगांचा गडगडाट आहे, याच्यामध्ये कोंबडीचं कॉन्सन्ट्रेशन होत नाही आणि मग जेवढे पिल्ले मिळायला पाहिजे तेवढे मिळत नाहीत. आणि आपली बाराखडी पहिल्यासारखीच, 2 वर्षे गेले काय, 3 वर्षे गेले काय, आपल्या कोंबड्या जेवढ्याच्या तेवढ्याच. आणि म्हणूनच मित्रांनो, आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त होत नाही. मग याला पर्याय काय, तर पर्याय म्हणजे मित्रांनो आधुनिक तंत्र. पर्याय काय, तर पिल्ले काढणारी मशीन. होय मित्रांनो, आज पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून चांद्यापासून बांध्यापर्यंत कित्येक गावरान कुक्कुटपालक बांधव या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवत आहेत. अशा परिस्थितीमध्ये तुमच्या मनात एक प्रश्न उत्पन्न झाला आहे की आम्हाला तर इन्क्युबेटर घ्यायचे, आम्हाला पिल्ले काढणारी मशीन घ्यायची आहे सर, कारण आम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे. पण या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आधुनिक तंत्राचा वापर घ्यावा लागेल.
पण सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न आहे की इन्क्युबेटर कोणतं घ्यावं, कोणत्या इन्क्युबेटरची खरेदी करावी, याच प्रश्नाचं आज उत्तर देणार आहे. कारण इन्क्युबेटरचे मुख्य दोन प्रकार आहेत, एक आहे सेमी ऑटोमॅटिक इन्क्युबेटर आणि दुसरा आहे फुल ऑटोमॅटिक इन्क्युबेटर. मग हे दोन्ही इन्क्युबेटर काय आहेत, या दोन्ही इन्क्युबेटरमध्ये फरक काय आहे आणि दोन्हीपैकी आपल्याला कोणत्या इन्क्युबेटरचा वापर या व्यवसायात करायचा आहे की ज्यामुळे कमीत कमी खर्चात आपल्याला जास्तीत जास्त या ठिकाणी रिझल्ट मिळाला पाहिजे, कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न व्हायला पाहिजे. मग तुम्हालाही कमवायचं आहे का या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा? तुम्हालाही करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाकडे बघायचंय का? मग आजचा व्हिडिओ बघा. या काळाची गरज आहे गावरान कुक्कुटपालन आणि गावरान कुक्कुटपालनाची गरज आहे मित्रांनो इन्क्युबेटर, पिल्ले काढणारी मशीन. पण कोणती मशीन, सेमी ऑटोमॅटिक का मग फुल्ली ऑटोमॅटिक? याच प्रश्नाचं उत्तर देणार आहे. म्हणून एक काम करायचं मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचा. ज्यावेळी वाटते आवडल्यासारखा तिथं लाईक करून टाकायचं. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर घ्या ना एकदा सबस्क्राईब करून. आणि सबस्क्राईब करायला काही फीस पण लागत नाही. मग कसं करायचं बरं, तर या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस यायचं, तिथं आल्यानंतर लाल रंगाचं सबस्क्राईबचं ऑप्शन दिसतंय, त्याला टच करायचं. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे, तर आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचं आहे. या व्यवसायातून देखील लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे आणि करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाकडे आपण पाहत आहात. मग अशा परिस्थितीमध्ये गावरान कुक्कुटपालन ही जरी काळाची गरज असली तरी या गावरान कुक्कुटपालनाची खरी गरज कोणती आहे मित्रांनो? पिल्ले काढणारी मशीन. मी एक गोष्ट गॅरंटीनं सांगतो की पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर केल्याशिवाय गावरान कुक्कुटपालनाचा उद्धार नाही. पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर केल्याशिवाय या व्यवसायातून कधीही लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त होऊ शकत नाही.
मग अशा परिस्थितीमध्ये पिल्ले काढणारी कोणती मशीन खरेदी करावी? सर तुम्ही म्हणलात आधुनिक तंत्राचा वापर करा, आम्ही हा शब्द मान्य केला, पण सर आम्हाला सांगा की इन्क्युबेटरची त्या ठिकाणी निवड करत असताना कोणतं घ्यावं, सेमी ऑटोमॅटिक घ्यावं का फुल ऑटोमॅटिक घ्यावं, हे तुम्हाला सगळं समजावून सांगतो. तत्पूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता की आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं मार्गदर्शन करणार आपण. होय मित्रांनो, आता तुम्हाला कोणती चिंता नाही, कोणती भीती नाही, कारण उत्पादनापासून विक्रीपर्यंत Rising star Parbhani तुम्हाला मदत करणार. उत्पादनापासून विक्रीपर्यंत उदय लाड सर तुम्हाला मदत करणार. उत्पादनापासून विक्रीपर्यंत रायझिंग स्टार परभणीची टीम तुम्हाला मदत करणार. मग हा उपक्रम कसा आहे? तर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला या ठिकाणी झिरो पासून हिरो बनवण्याचा आपला प्लॅन आहे. तुम्हाला प्रत्येक माहिती वेळेवरती दिल्यामुळे तुमचा खाद्य खर्च कमी होणार, तुमचं उत्पादन वाढणार, रोगराई येणार नाही, आली तर तात्काळ बंदोबस्त करता येईल आणि सरते शेवटी मार्केटिंगलाही मदत होणार आहे. आणि आज चांद्यापासून मांद्यापर्यंतचे कित्येक गावरान कुक्कुटपालक बांधव आमच्या सोबत जोडले जाऊन आज लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. काय तुम्हालाही लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे तर योग्य मार्गदर्शन ठेवा, योग्य मार्गदर्शक ठेवा, योग्य प्रशिक्षण घ्या. आणि गावरान कुक्कुटपालन काही जोक नाहीये की 2 दिवसात शिकला आणि केलं. ज्याला लाईफ टाईम या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे त्याला मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. काही जण काय म्हणतात, मला व्यवसाय करायला त्या ठिकाणी महिना बाकी आहे, 2 महिने बाकी आहेत, माझा आता शेड उभारणं चालू आहे. पण तुम्हाला हे माहित आहे का की शेड कसा उभारायचा, दिशा कोणती ठेवायची? अहो छोट्या छोट्या गोष्टीनं पैसा तर वाचतो, पण या छोट्या छोट्या गोष्टीनं आपण इतिहास घडवू शकतो. एवढीशी गोष्ट भविष्यात अडचण निर्माण करून गेली तर तेव्हा तुम्हाला वाटेल मी 2 महिने आधी जर सर सोबत जोडला गेला असतो तर माझं एवढं नुकसान झालं नसतं आणि एका ओळीनं माझं हे नुकसान टाळल्या जाऊ शकलं असतं. पण मी कोणावर कधी बळजबरी करत नाही. तुम्हाला वाटलं, तुम्हाला पटलं तर तुम्ही जॉईन व्हा. तुम्हाला वाटत असतील 500 रुपये जास्त जॉईन होऊ नका. ही पेमेंट घेऊन काही मी माझ्या खिशात घालत नाही, ही पेमेंट घेत असतो आणि माझ्यासोबत जी टीम काम करते ना त्यांची पेमेंट करत असतो. म्हणजे तुमच्या येणाऱ्या पेमेंटवर माझ्यासोबत काम करणाऱ्या व्यक्तींचा उदरनिर्वाह चालतो. त्यामुळं बघा, पटलं त्या ठिकाणी जॉईन व्हा, नाही पटलं सोडून द्या.
जॉईन कसं व्हायचं तर तुम्हाला 8421826262 वर कॉल करायचा आहे. तिथं लखन सर फोन उचलतील आणि फोन उचलल्यावर त्याला सांगा की आम्हाला प्रशिक्षणाच्या प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग ते व्हॉट्सअपला तुमचं पूर्ण नाव पत्ता पाठवायला सांगतील. त्यानंतर माझा फोन पे गुगल पे नंबर दिला जाईल जो आहे 8265088460. मग याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आणि तुमचं आमचं नातं तिथं घट्ट झालं. त्यानंतर दर दिवशी 3 ते 8च्या दरम्यान तुम्हाला कोणती पण समस्या येऊ द्या, लखन सर मार्गदर्शन करतील. आणि दर रविवारी माझी आणि तुमची भेट नक्की आणि पक्की मित्रांनो, ज्याच्यामध्ये 7 ते 9 तुमच्या माझ्या डिस्टर्बन्स कोणाचं नाही. तिथं पहिले लेक्चर होईल, मग वेदर बुलेटिन आणि प्रश्न उत्तर घेतल्या जातील. यामुळं उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला या ठिकाणी कुणीही रोखू शकणार नाही, कारण Rising star Parbhani, कारण उदय लाड सर, कारण रायझिंग स्टार परभणीची टीम या तीन गोष्टी तुमच्या सोबत ताकदीनं या ठिकाणी उभ्या आहेत. तर मित्रांनो, ही आहे ट्रेनिंगसाठीची उपाययोजना. म्हणजे आता डोक्याला ताण राहिला नाही. आता थेट तुम्हाला एक फोन करायचा 8421826262 वर आणि तात्काळ प्रशिक्षणाच्या ग्रुपला जॉईन व्हायचं. मित्रांनो, अशी संधी पुन्हा पुन्हा मिळणार नाही. तर बघा मित्रांनो, आता मूळ विषयाकडे येऊयात की आता आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचं आणि याच्यामध्ये इन्क्युबेटरचा वापर करायचा आहे. आता इन्क्युबेटरचा वापर करत असताना इन्क्युबेटरची निवड हा महत्वाचा मुद्दा आहे. अहो आम्हाला खरेदी करायचंय हो सर, पण सेमी ऑटोमॅटिक घ्यावं का फुली ऑटोमॅटिक घ्यावं हा महत्वाचा प्रॉब्लेम आहे. पहिले दोन्ही मशीन मध्ये असणारा फरक तुम्हाला समजावून सांगतो. सेमी ऑटोमॅटिक मशीन म्हणजे ती मशीन की ज्या मशीन मध्ये सगळं काम ऑटोमॅटिक होतंय, पण या मशीन मध्ये आपल्याला अंडे हाताने त्या ठिकाणी फिरवावी लागतात. म्हणजे काय दिवसभर फिरवत बसायची गरज आहे का? तर नाही. तुम्हाला काय करायचे, अंड घ्यायचे, अंड्याला टिकमार्क करायचे, असं ठेवून द्यायचं लाईनीनं अंड. म्हणजे अंड आडवं घेतलं, हे असं आडवं अंड, त्याच्या एका साईडनं प्लसचं चिन्ह काढलं, हे असं ठेवून दिलं इथं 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 इथं. मग बाबा तुम्ही सकाळी 8 वाजता ठेवलं, मग रात्रीचे 8 वाजले तर त्या अंड्याला काय करायचं, हे प्लसचं चिन्ह ना ह्याला असं करायचं आणि ते खाली जाणार. बस एवढा बदल. हे बघा, हे जर असेल ना प्लसचं चिन्ह हे, तर या प्लसच्या चिन्हाला असं आणि पुन्हा असं, म्हणजे जास्त काही बदल करायची गरज नाही, फक्त आलटी पलटी करायचे. 12-12 तासानंतर, कधी 10 तासानं झालं तरी चालते, कधी 12 तासानं झालं तरी चालते, कधी 14 तासानं झालं तरी चालते. दिवसभरात कधीही दोनदा तुम्ही आलटी पलटी करून घ्यायचं आहे. आणि एवढाच फरक आहे सेमी ऑटोमॅटिक आणि फुल्ली ऑटोमॅटिक मध्ये. म्हणजे 5 मिनिटं सकाळी, 5 मिनिटं संध्याकाळी. ज्या माझ्या कुक्कुटपालक बांधवांकडे आहेत त्यांना फुल ऑटोमॅटिक मशीन घेण्याची या ठिकाणी अजिबात आवश्यकता नाही.
आणि लक्षात घ्या मित्रांनो, खर्च 100% करा, पण खर्च विनाकारण करू नका, कारण तुम्ही झालं मी झालं काय खूप श्रीमंत व्यक्ती नाही तो. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला पैक्या पैक्याचा हिशोब करावा लागतो. एक एक रुपयासाठी आपण झगडत आहोत, मग अशा परिस्थितीत कशाला एक्स्ट्राचा खर्च करायचा. ही पण मशीन पिल्ले काढून देणार आहे आणि ही पण मशीन पिल्ले काढून देणार आहे, फक्त तुम्हाला थोडा त्रास आहे. आता 5 मिनिटाचा त्रास आहे का 5 मिनिटाचं काम आहे हे लक्षात घ्या, त्यानुसार ठरवा. पण किमतीतला फरक सुद्धा बघा बरं काय. आता तुम्हाला सांगतो, सेमी ऑटोमॅटिक मशीनची किंमत 100 अंड्यांची आपल्याकडे आहे 3200 आणि त्याच जागी 100 अंड्यांची फुल ऑटोमॅटिक मशीन घ्यायची म्हटली तर 10 ते 10,500 जातील, कुरिअर चार्ज वेगळा. म्हणजे मशीनच्या किमतीत तब्बल चौपट फरक आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, एक फुल ऑटोमॅटिक मशीन घेण्याऐवजी तिथं 100 अंड्याच्या आपल्या 3-4 मशीन येतात ना हो, मग आपलं काम किती स्पीड न होईल हा विचार केलाय. राहिला लाईट बिलाचा प्रश्न, तर तुम्हाला सांगतो सेमी ऑटोमॅटिक मशीनपेक्षा फुल ऑटोमॅटिक मशीनला चौपट जास्त वीज लागते, कारण ते रोटावेटर फिरलं पाहिजे ना. यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी असतात, कोणी सांगत नाही. ज्याला फुल ऑटोमॅटिकमध्ये फायदा पडतो तो फुल ऑटोमॅटिकचं सांगतो, ज्याला सेमी ऑटोमॅटिकमध्ये फायदा होतो तो त्या ठिकाणी सेमी ऑटोमॅटिकचं गुणगान गात असतो. पण आपल्याला ठरवायचे की आपल्यासाठी योग्य काय. आणि मला तुमच्या सर्वांची परिस्थिती माहीत आहे, तुम्हाला पिल्ले निघण्याशी मतलब आहे ना, मग पिल्ले निघण्याशी जर मतलब असेल, पिल्ले निघणं हा उद्देश आणि उद्दिष्ट असेल तर थोडा त्रास माझ्या तोंडाकडे बघून माझ्याकडे बघून घ्यावा लागल. तुम्हाला मोठं व्हायचंय ना, तुमच्याकडे पैसा नाही ना, मग विनाकारण इथं खर्च करू नका. तुम्ही 10-12 हजाराची फुल ऑटोमॅटिक मशीन घेण्यापेक्षा इथं 3200ची सेमी ऑटोमॅटिक मशीन आणा आणि उरलेल्या 8-9 हजारामध्ये एक काम करा ना. काय करायचं काम की तिथं 20-25 कोंबड्या येतात ना आपल्या, तर त्या आणून घ्या ना, म्हणजे तुमचा दुहेरी फायदा होईल का नाही. म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो, फुल ऑटोमॅटिक मशीन आपल्यासारख्या असणाऱ्या गरीब माणसाला काही परवडत नाही. सेमी ऑटोमॅटिकच मशीन घ्यायची, सेमी ऑटोमॅटिक पासूनच सुरुवात करायची. आणि एक गोष्ट सांगतो, अंडी कशी निवडायची, कशी ठेवायची, सगळं सगळं मार्गदर्शन मी आणि माझी टीम करणार, त्यामुळे टेन्शन घ्यायचीच गरज नाही ना हो. तुमच्याकडून काही फीस पण घेतल्या जाणार नाही की बाबा तुम्ही आमच्याकडून मशीन घेतली, तुमचं काम संपलं, तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन मोफत मिळणार आहे. म्हणून 3200च्या ऐवजी 12,000 रुपये खर्च करणं मला या ठिकाणी पटत नाही. ते पण कसं, सकाळी 5 मिनिटं आणि संध्याकाळी 5 मिनिटं एवढ्या वेळासाठी. आमच्यासोबत कित्येक फार्म आहेत मित्रांनो, कुणाचे 500 आहेत, कुणाचे 1000 कोंबड्या आहोत, तिथं ते त्या ठिकाणी सेमी ऑटोमॅटिक मशीन वापरतात. मग आपल्याकडे आहेतच किती हो, 20-25 नाही 50-50 कोंबड्या. मग याच्यासाठी फुल ऑटोमॅटिकची या ठिकाणी आवश्यकता अजिबात नाही.
म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, फुल ऑटोमॅटिकचा नाद डोक्यातून काढून टाका. जिथं खर्च करायचा तिथं करा, विनाकारण खर्च काय करत बसू नका. आणि पैसा एक्स्ट्रा झाला असेल समजा की ज्यांना वाटते नाही माझ्याकडे आहे एक्स्ट्रा पैसा, त्यांनी एक काम करा ना, तुमच्या उदय सरला देऊन टाका ना देणगी. देणगी कुठं 8265088868 पाठवा ना, 50 पाठवा, 100 पाठवा, अहो 10 पाठवले तरी घ्यायला तयार आहे. पण हे पैसे जेव्हा घेईल ना मित्रांनो, हा पैसा सत्कारणी लावला जाईल. हा पैसा जे कुक्कुटपालक बांधव गरीब आहेत ना, तर त्यांना पुस्तकं छापून दिल्या जातील, त्यांना त्या ठिकाणी सबसिडी रूपामध्ये आम्ही इन्क्युबेटर देऊ. हा पैसा वाया जाणार नाही. पण असू द्या ही गोष्ट, कारण आपल्याकडे काय खूप जास्त पैसा नाही. तुमचा पैसा तुमच्याकडेच राहू द्या, मला 1 रुपया सुद्धा पाठवू नका. पण म्हणण्याचा मुद्दा काय की विनाकारण पेमेंटचा इथं खर्च करू नका, एवढंच पोटातून तुम्हाला सांगणे. बघा, दिवस रात्र व्हिडिओ बनवतो, दिवस रात्र या व्यवसायाला मी वाहून घेतले मी मित्रांनो, फक्त तुमच्यासाठी हो. मला फक्त एकच काम करायचे पूर्ण जीवनभरामध्ये मित्रांनो, भारताची 140 कोटी जनसंख्या जी आहे ना, त्यांना कुक्कुटपालनाचा व्यवसाय द्यायचा आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, माझ्या असणाऱ्या गावरान कुक्कुटपालनाच्या माध्यमातून मिळणारी अंडी आणि मिळणारी कोंबडी कोंबडी आहेत ना, ही घराघरात पोहोचवायची आहेत. आणि जी काय त्या ठिकाणी आरोग्याच्या अडचणी येतात, म्हणजे मी खूप बघितले हो दिव्यांग विकलांग व्यक्ती की ज्यांना पोषण व्यवस्थित मिळत नाही, तिथं जर ही अंडी मिळाली तर आपल्या गावरान कुक्कुटपालक बांधवाला दाम मिळेल आणि या दामातून त्या ठिकाणी जे काम मिळेल म्हणजे आरोग्यदायी जीवन, यामुळे आपला भारत जो आहे तो 100% विकसित झाल्याशिवाय राहणार नाही. एवढा स्वार्थ माझा असायला मला वाटते काय हरकत नाही. आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत सांगतो, या कोंबडीला घराघरात पोहोचवणार, या कोंबडीचं अंड घराघरात पोहोचवणार आणि माझ्या या भारत देशाला जगातील सर्वात मोठी आर्थिक ताकद बनवणार. पण त्याच्यासाठी माझ्या 140 कोटी जनसंख्येच्या मनगटात बळ आणायचे, त्यांना तंदुरुस्त करायचे. म्हणून मित्रांनो, माझी या ठिकाणी असणारी वचनदायी एकच गोष्ट आहे की आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी या व्यवसायाला वाहून घेतलं आहे. म्हणून मित्रांनो, तुम्हाला एवढंच सांगणे, विनाकारण तुम्ही या ठिकाणी खर्च करू नका. जर तुम्ही तुमच्या उदय सरचा ऐकता, तुम्ही तुमच्या लाड सरचा ऐकता, तर त्यांचा एवढाच सल्ला आहे, त्यांचं एवढंच सांगणे की सेमी ऑटोमॅटिक मशीन घ्या, फुल ऑटोमॅटिक मशीन घेऊ नका. बाकी याच्यानंतर विचार तुम्ही करा, तुम्हाला काय पटते काय वाटते त्यानुसार निर्णय घ्या. मी कोणावर कधीही बळजबरी करत नाही. आणि ज्यांना इन्क्युबेटर खरेदी करायची, आणखीन चौकशी करायची, तर तुम्ही संपर्क साधा 8421826262 वर. आणि अशाच पद्धतीची जी बारीक सारीक माहिती आहे मी माझ्या ऑनलाईन सेशनमध्ये नेहमी देत असतो. त्यामुळे आज कित्येक माझे गावरान कुक्कुटपालक बांधव या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. तुम्ही सुद्धा लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकता, पण यासाठी तुम्हाला माझ्यासोबत जोडलं जावं लागेल. आता जोडलं कसं जायचं मित्रांनो, तर एकच काम करायचं, 8421826262ला फोन करायचा आणि तिथं ट्रेनिंगच्या ग्रुपला जॉईन व्हायचं. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण सहकार्य या ठिकाणी केल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ की ज्यांना या ठिकाणी जॉईन व्हायचे ट्रेनिंग सेशनमध्ये त्यांनी एकच काम करा, तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर घ्या रजिस्ट्रेशन करून. मी तुमच्यासोबत रविवारी भेटायला मोकळा आहे, तयार आहे. माझ्याकडून भेट नक्की आहे, तुमच्याकडून भेट पक्की असेल तर 8421826262 वर कॉल करून या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून जरूर घ्या. आणि यासोबत मित्रांनो, आपण मार्केटिंगचे व्हॉट्सअप ग्रुप चालू केले आहे. 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप आहेत. या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर एकच काम करावं लागेल मित्रांनो, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर काय करायचं मित्रांनो, व्हॉट्सअपला तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवून द्यायचा आहे. मी तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करून घ्यायला लखन सरांना सांगून देईल. त्यामुळे आपला जिल्हा आपली मार्केट ही संकल्पना घराघरात पोहोचेल आणि आपल्या स्वतःच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होणं हे मोफत आहे, याच्यासाठी कसल्याही प्रकारची फीस देण्याची आवश्यकता या ठिकाणी अजिबात नाही. तर मित्रांनो, आजचा हा संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी समर्पित होता. तुमचा जो सवाल होता की आम्हाला गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि याच्यामध्ये इन्क्युबेटरचा वापर करायचा आहे, पण इन्क्युबेटरचा वापर करत असताना कोणत्या इन्क्युबेटरची निवड करावी, सेमी ऑटोमॅटिक का मग फुल ऑटोमॅटिक, तर मला वाटतं या प्रश्नाचं उत्तर देण्यामध्ये मी या ठिकाणी समर्थ झालो आहे. याबद्दल काही अडचणी असतील, काही गोष्टी विचारायच्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा आणि त्या प्रश्नांची उत्तरे येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी केला जाईल. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटेल, या घंटेल टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.